आता बाकीचं कशाला सांगायला लागला? झाली मान्यता सुरू करा काम.
तर नारळ ती फोडायचा आहे विचार करून फोडा असं नागरिकांचं मत आहे का बंद होणार असेल मध्येच तर नारळ फोडू नये आणि काम पूर्ण होणार असेल तरच तयारी त्यांची व्हायला पाहिजे त्यांची.
हा. हा. काम बंद व्हायचा एक लक्षात घ्या काम बंद व्हायचा विषयच येत नाही त्याचं कारण ह्याचा निधी तयार आहे ह्याचा प्लॅन सगळा तयार आहे ह्याचा कॉन्ट्रॅक्टर अलॉटमेंट झालेला आहे पुन्हा काम बंद पडायचं कारण काय हा.
आपल्याकडून सगळं पुरवठा आहे पण त्यांच्याकडून कमतरता भासते सततच.
त्यांच्याकडे कमतरता व्हायचं काय कारण नाहीये आलं लक्षात ऐकलं
नाही आता काही राहिलं
काम दोन महिन्यामध्ये काम कम्प्लीट होतं साहेब साहेबच शब्द देतात ना.
काम दोन महिन्यामध्ये कंप्लीट करायचं आहे माझा आदेश आहे हा.
हा
हे ध्यानात ठेवा ठीक आहे चला.
काम चालू असताना बरं का साहेब तुमचे कार्यकर्ते असेल नाना असेल तुम्ही पाहणी कंटिन्यू करणं असं अपेक्षित आहे
ना ना तुमचं काम आहे पाणी कंटिन्युअस करणं तुम्हाला बोलता येत नाही.
आहे
अपेक्षित आहे.
पाणी करून साहेबाच्या आदेशाने नाही, नाही. साहेबाच्या आदेश दोनच महिन्यात काम करून करून देतो आपण
हा हा.
बरोबर आहे.
आणि
दिलंय सगळं
हो हो.
क्वालिटीचं काम तुम्ही फक्त काळजी घ्या कोणी येत असेल काम खराब होत असेल तर नागरिक बंद पाडतील ना या शहरामध्ये चारच लोक येतं आणि त्यांनाच खराब दिसते कुठले काम केले त्यांनीच बंद करायचे ते शहराचा विकास होईल ह्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे तुम्हाला
बरोबर.
नाही असं काय आलं शासकीय कामात अडथळा आणला की त्याला हे करा
म्हटलं कुठल्या कामावर गेलाय
आपल्या शासकीय अधिकाऱ्यांना पाहिजे ना आम्हाला सुमोठं घेऊ शकत नाही ना.
शासकीय अधिकाऱ्यांना द्यायला पाहिजे ना या लोकांनी हा.
कामात अडथळा कोणी आणला त्याचं नाव द्यायचं आणि माझे आदेश आहेत तुम्हाला सुद्धा एफ आय आर दाखल करायचं आलं लक्षात हे सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे त्यांच्यासाठी काम आहे ते झालं पाहिजे ठीक आहे चला.